राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
ग्रामस्थ ज्यांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे की जिल्हा परिषद शाळे येथे एक लाख पंच्याण्णव हजाराचं काम चालू होणार होतं, पण तरी ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांनी चालू केलेलं नाही. पण आजची परिस्थिती अशी आहे, डेंग्यूचा प्रादुर्भाव फार जोरात चालू आहे, तरीसुद्धा सरपंच उपसरपंच ग्रामस्थ व ग्रामपंचायत यांनी काम आत्तापर्यंत चालू केलेलं नाही. तरीसुद्धा हे काम त्वरित चालू करावे हीच नम्र विनंती. कारण की ना लहान लहान मुलांना एवढ्या पाण्यातून जाणं शक्य नाही व सरपंच जिबाव रौंदळ तसेच उपसरपंच उज्ज्वला समाधान हरिभाऊ बच्छाव यांनी या कामाचं टेंडर घेतलेलं होतं, त्यांनी हे काम आत्तापर्यंत चालू केलेलं नाही. त्यांनी हे काम त्वरित चालू करावं हीच नम्र विनंती. कारण की ना आज आहे ना आज पाऊस चालू आहे, पावसामुळे इतका प्रादुर्भाव डासांचा जास्त झालेला आहे, तरीसुद्धा काम त्यांनी चालू केले नाही, त्याच्यामुळे कुठंतरी खंत वाटते. तरी सरपंच उपसरपंच यांनी काम त्वरित चालू करावं हीच नम्र विनंती करतो. ग्रामपंचायत सदस्य अशोक गायकवाड.